नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण महाराष्ट्र शासनाने शैक्षणिकदृष्ट्या जो एक निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे इयत्ता पहिलीपासून हिंदी अनिवार्य शिकण्याचा. तर या निर्णयासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण हे पाहिलं की दोन हजार वीस एकवीसच्या शैक्षणिक धोरण बदलामध्ये C B S E pattern राज्यभर लागू होणार होता, हे चांगली गोष्ट आहे. परंतु त्यामध्येच इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकली जावी हा एक शिफारस होती आणि ते आता महाराष्ट्रात या शैक्षणिक वर्षापासून लागू होणार आहे असे राज्य सरकारने निश्चित केले आहे. खरं तर आज अखेर इयत्ता पाचवीपासून मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषा अनिवार्य शिकणे होते. त्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी हे परत पहिलीपासून शिकण्याचे धोरण स्वीकारले गेले आणि आता हिंदी ही भाषा इयत्ता पहिलीपासूनच शिकवली जावी असे निश्चित केले गेले आहे. खरे तर इयत्ता पहिलीपासून मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषा शिकणे म्हणजे सध्या जे शिक्षण सुरू आहे त्यामध्ये इतिहास असेल, गणित असेल किंवा पर्यावरण अभ्यास सायन्सचा असा पार्ट असेल तर त्याचा कुठेतरी वेळ हा कमी करावा लागणार आहे किंवा फिजिकल एज्युकेशन त्यासाठी असणारा एका दुसरा तास कमी करून इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय हा शिकवावा लागणार आहे. आता हिंदी विषय शिकवायचा म्हटलं तर त्याचं ग्रामरसुद्धा शिकणे आले आणि हिंदीचे ग्रामर शिकायचं म्हणजे परत मुलांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांचं ग्रामर शिकणं अनिवार्य आहे आणि एक प्रकारे महाराष्ट्रातील या मुलांना आपण तीन तीन भाषा शिकवत बसणार आहोत. त्याचवेळी उत्तर भारतातील शाळांमध्ये फक्त हिंदी आणि इंग्रजी या भाषा शिकवलं जाणार. दक्षिणेकडे सुद्धा त्यांची स्थानिक भाषा आणि इंग्रजी शिकवलं जाणार आणि महाराष्ट्रामध्ये आणि कदाचित गुजरातमध्ये मात्र या मुलांवर तीन तीन भाषेचं ओझं असणार आहे. तर हे खरे तर मुलांच्या मानसिक वयाच्या दृष्टिकोनातून चुकीची गोष्ट आहे असे आम्हास वाटते. याचे कारण आपण जर परत बारकाईनं बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हिंदी विषय हा न शिकतासुद्धा अगदी सर्वांनाच येतो, कारण ती आता व्यवहाराची भाषा झालेली आहे. भारतातल्या सर्वच मोठ्या शहरांमध्ये, अगदी बंगलोर, त्रिवेंद्रमसारख्या शहरांमध्ये पूर्वीसारखा हिंदी द्वेष वास्तवात दिसत नाही. म्हणजे हिंदी ही इथे न शिकतासुद्धा व्यवहाराची भाषा असल्यामुळे येत राहते. आता यू पीचा पाणीपुरीवाला किंवा अगदी इथे व्यवसाय करणारा व्यक्ती हिंदी कुठे व्याकरणदृष्ट्या अशुद्ध बोलतो, परंतु कळण्याइतपत त्याला हिंदी येतच असते. आता हिंदी शिकायचं म्हणजे परत हिंदीचे लेखक आले, कवी आले, साहित्य अभ्यास आला आणि मग हे सगळं मराठीत पण करायचं, इंग्रजीमध्ये पण करायचं. मग या मुलांनी गणित कधी करायचं? त्यामुळं हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये दोन भाषा आणि महाराष्ट्रामध्ये तीन भाषा हे खरं तर या मुलांवर अन्यायकारक आहे असे आम्हाला वाटतं. ब्रिटनमध्ये, अमेरिकेमध्ये आपण काही आपले मित्रमंडळी असतात, त्यांची मुलं केवळ एक भाषा शिकतात आणि त्यामुळं ते रिसर्च या बेसिक गोष्टीकडे आपल्याला ओढले गेल्याचे दिसून येतं. पण आपण मात्र तीन तीन भाषा शिकणार, मग तुमचा बराचसा वेळ हा भाषा शिकण्यात गेल्यावर जे कौशल्याचा भाग असतो, जो पुढं मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला असणार आहे, ते गणित विज्ञान आपण लहानपणापासूनच त्यांचं तितकंसं पक्कं होणार नाही, म्हणजे ते कच्चं राहील असं मला वाटतं. त्यामुळं इयत्ता पहिलीपासूनच्या हिंदी सक्तीचा निर्णय शासनाने पुनर्विचार करावा असे आमचे मत आहे. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याची आम्हाला प्रतिक्रिया द्या, कमेंट करा.